मंडळी, आज आपण बनवणार आहोत मेथीची भाजी. आज आता मेथीची भाजी चुलीवर गंज मांडला आहे. चुलीवर गंज मांडला. आता त्यामध्ये आपण 2 बुटले तेल टाकूया. एवढे टाकू, कॅटलीमधलं तेल संपलं, एवढे तेल टाकूया. आता आपण झणझणीत मेथीची भाजी बनवायची आहे आपल्याला. आता सर्वात प्रथम आपण टाकू कांदे. आता हे 3 करळ्या लसणाच्या फोडल्या आहे, 5-6 मिरची कापली आहे. आता आपल्याला झणझणीत मेथीची भाजी बनवायची आहे. हे कांदे चांगले लाल होऊ द्यायचे. आता हे कांदे लाल झाले आहे. मेथीची भाजी घरची सोय आपल्या आमच्या शेतातली. आता निवडून झाली, उपडली घरच्या शेताची भाजी. आता यामध्ये आपण लसण घालूया. कांद्यामध्ये लसण घातला. आता थोडं जिरं मिळवूया याच्यामध्ये. गंजामध्ये थोडं जिरं टाकलं. आता थोडं जिरं घातलं. आता त्यामध्ये लाल मिरची टाकू. लाल मिरची टाकली, लाल मिरची टाकली. त्यामध्ये चवी इतकं मीठ टाकू. चवी इतकं मीठ घातलं. थोडी हळद टाकू. थोडी हळद घातली, अर्धी चम्मच. आता हे थोडी भाजी चांगली धुवून टाकायची. आता ही भाजी ताटामध्ये आपण धुवून घेतली. हे पाणी खाली टाकूया, काही होत नाही या शेतामध्ये, तसंही आता मातीनं मुरुमच आहे. आता ही भाजी चांगली धुवून घेतली. आता याला पिळून घेऊया स्वच्छ. आता स्वच्छ पिळून घेतली मेथीची भाजी. लाल भडक आता कांदे मिरची झाली आहे. आता ही मेथीची भाजी आपण गंजामध्ये बनवणार आहे. पिळून घेतली भाजी. आता झणझणीत मेथीची भाजी आपण बनवली. आता ही भाजी याला चांगलं शिजू द्यायची थोडीशी, तर झणझणीत मेथीची भाजी बनते. हे थोडं झाकण ठेवूया यामध्ये.
हे मेथीची भाजी तयार झाली आहे आता आपली. थोडी होऊ द्या 1 मिनिट अजून, चांगली शिजवावं लागते, कारण आपल्या म्हाताऱ्याला तापाचं तोंड आहे ना. तर आता आज मेथीचीच भाजी बनवायची इच्छा झाली. आता म्हाताऱ्याला आपण जेवण देऊ. भाजी तयार झाली आहे.